आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मटरची करंजी. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पिठाची तयारी करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये मैद्याचे पीठ घेऊन त्यात तेल, मीठ आणि ओवा टाकून सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्यात पाणी टाकून मध्यमसर पीठ मळा. पीठ आपल्याला खूप घट्टही नको आणि खूप सैलही नको. पीठ झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवून द्यायचंय. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मटर धुवून घ्यायचे. मटर म्हणजे हिरवे वाटाणे. मटरचे दाणे पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर मसाला तयार करायचा आहे आपल्याला. कढईमध्ये थोडे तेल गरम करून त्यात जिरे, हिरव्या मिरच्या आणि लसूण छान आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर त्यात मटर टाका आणि त्याला छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर आपल्याला मटर पीठ दळायचंय, म्हणजे जे आपण मिश्रण तयार केलाय मसाला तो छान आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, परतून घेतलेला जो आहे तो. त्यानंतर मिक्सरमध्ये त्याला थोडंसं जाडसर आपल्याला दळून घ्यायचंय, वाटून घ्यायचंय. त्यानंतर आपण स्टफिंग तयार करूया. मग दळलेल्या मटरचं जे मिश्रण आहे, जाडसर आपण जे दळून घेतलेलं आहे त्यामध्ये जिरे, आमचूर पावडर, मीठ, हळद, धने पावडर आणि बडीशेप टाकायचं आहे. सर्व आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर करंजीसाठी पिठाचे गोळे तयार करायचे. आपण जे आधी पीठ तयार करून घेतलेलं होतं त्याच पिठाचे आपल्याला छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मळलेल्या पिठाचे असे छोटे छोटे गोळे, जसं पेढ्यासारखे आपल्याला गोल गोल असे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला करंज्या भरायच्या. ती प्रत्येक गोळा आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. त्यात मटरचं स्टफिंग भरा आणि साईडने त्याला व्यवस्थित असं मुरड घाला. ज्या पद्धतीने आपण दिवाळीमध्ये करंज्या करतो त्याच पद्धतीने आपल्याला या करंज्या करायच्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला करायचं आहे तळायचं आहे. तर सर्व करंज्या गरम तेलात मध्यम आचेवर खरपूस अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि गरमागरम करंज्या आपल्याला पुदिना आणि कोथिंबीरच्या चटणीसोबत आपल्याला सर्व करायच्या आहेत. आता इथे एक मी तुम्हाला टीप देते की करंज्या तळताना तेल योग्य तापमानाचं ठेवायचं आहे. जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको, मध्यम आपल्याला तापमान हवंय. स्टफिंग तयार करताना स्वादानुसार आपण जे मसाले घातले ते कमी जास्त तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला स्वाद हवा त्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकतात. पण झटपट आपलं मटारचे करंज्या झणझणीत स्वादाचा आनंद घ्या. त्याचबरोबर खमंग आणि खरपूस मटरच्या करंज्या तयार आहेत. या स्वादिष्ट करंज्या पुदिना कोथिंबीर चटणीसोबत सर्व करा. नक्की करून पहा आणि आपला अनुभव मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Harshala Recipe रेसिपीवर तुम्हाला जर अशा नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या रेसिपीसाठी.